महाराष्ट्राची खरी संस्कृती समताधिष्ठित वारकरी चळवळीनं जोपासली, कॉम्रेड संपत देसाई यांचं प्रतिपादन. तालुक्यातील शेळप इथं वारकरी मंडळ शाखा उद्घाटन उत्साहात. महाराष्ट्राची खरी संस्कृती समताधिष्ठित वारकरी चळवळीनं जोपासली आहे. समतेचा विचार गावोगावी पोहोचवण्याचं काम आजरा तालुका वारकरी मंडळही जोमानं करत आहे. या मंडळाच्या पाठीशी जनतेनं ठामपणे उभं राहावं असं प्रतिपादन कॉम्रेड संपत देसाई यांनी केलं. आजरा तालुक्यातील शेळप इथं वारकरी मंडळाच्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी तालुका अध्यक्ष हरिभक्त परायण गौरव सुतार महाराज, उपाध्यक्ष हरिभक्त परायण संतराम कांबळे महाराज, सचिव हरिभक्त परायण पांडुरंग जोशीलकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कॉम्रेड देसाई म्हणाले, वारकरी पंथातील संतांनी आपल्या अभंग साहित्य आणि प्रवचन शिकवणीतून आजच्या वर्तमान समस्या प्रधान प्रश्नांची उत्तरही आपल्या मांडणीतून दिली आहेत. भेदाभेद, भ्रम, अमंगळ समजणारी ही संत परंपरा आधुनिक समाज संधण्यास पोषक आहे. आज स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय ही मूल्य जी संविधानानं दिली आहेत, त्या मूल्यांची पेरणी महाराष्ट्राच्या भूमीत वारकरी संतांनी गेल्या तेरा शतकांपासून केली आहे. म्हणूनच अभिमानानं सांगावं लागतं की महाराष्ट्राची खरी संस्कृती ही वारकरी संस्कृतीच आहे. मंडळाचे तालुका अध्यक्ष हरिभक्त परायण सुतार महाराज म्हणाले, तालुक्यात संतांचे विचार पोहोचवणं, वारकऱ्यांच्या अडीअडचणी समजून घेणं यासाठी या तालुक्यातील वारकऱ्यांना आम्ही संघटित केलं आहे. वारकरी संस्कृती विचार जनतेत घेऊन जाण्यासाठी विविध कार्यक्रम आखले जाणार आहेत. तालुक्याच्या ठिकाणी वारकरी भवन उभा करण्याचा संकल्प असून तो लवकरच पूर्णत्वाला नेला जाईल. यावेळी चंद्रकांत घुणे, शामराव पाटील, संतू महाराज यांनीही मनोगत व्यक्त केली. गावच्या वेशीपासून दिंडी काढण्यात आली. भैरवनाथ मंदिराजवळ वारकरी मंडळाच्या शेळप शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी शांताराम पाटील, बाबुराव आडे, गंगाराम येडगे, संभाजी पालकर, दीपाली गुरव, कल्पना जाधव, संगीता माधव, रेखा नांदवडेकर, रेखा बटकडली यांच्यासह वारकरी मोठ्या संख्येनं आले होते. स्वागत प्रास्ताविक सुधाकर पाटील यांनी केलं, तर आभार बाळू पाटील यांनी मानले.